प्रोफेशनल पोलिसिंग करत असताना सोलापूरकरांच्या अपेक्षा लक्षात घेऊन लोकाभिमुख काम करणार असल्याचं नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सांगितलं.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि क्राईम असोसिएशनच्या वतीनं नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या वार्तालापाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याप्रसंगी पोलीस आयुक्त एम राजकुमार बोलत होते. पुढं बोलताना ते म्हणाले की महिलांच्या तक्रारींना प्राधान्य दिलं जाईल, त्याचबरोबर रस्त्यावरील गुन्हेगारी कमी करण्यावर भर देणार आहे. शहरातील विस्कळीत वाहतूक व्यवस्थेला शिस्त लावण्यासाठी कठोर पावलं उचलली जातील असं सांगतानाच वाहतुकीच्या शिस्तीला अडथळा येणारा ॲटिट्यूड चालणार नाही असा इशारा त्यांनी दिला. मोटारसायकलवरील नंबर प्लेटवर दादा, अप्पा, अण्णा, पक्षाचं चिन्ह, समाजाची ओळख पटणारी चिन्ह अशा गोष्टी कदापिही खपवून घेतल्या जाणार नाहीत याचं भान वाहनधारकांनी ठेवावं. अशा वाहनधारकांवर आता कारवाई सुरू केली असून या पुढील काळात ती कठोर करण्यात येणार आहे. संबंधित वाहन चालक किंवा मालक यांची संपूर्ण माहिती जमा करण्याचे आदेश संबंधित पोलिसांच्या विभागाला दिला असल्याचंही एम राजकुमार यांनी यावेळी बोलताना सांगितलं. वाहन चालवताना वाहन चालकांनी शिस्त मोडली नाही पाहिजे, त्याचबरोबर रिक्षा चालकांनीही शिस्तीचं पालन करावं असं आवाहन एम राजकुमार यांनी केलं. सायलेन्सर बदलून चालवण्यात येणारी वाहनं, triple seat, fancy number, uniform अशा बाबींवर सध्या काम करण्याच्या सूचना पोलिसांना दिल्या आहेत, परंतु पुढील काळात सूचना किंवा वेळ न देता प्रभावी कारवाई करण्यात येईल. त्याशिवाय शहरातील अवैध धंद्यांवर वेळोवेळी कारवाई करण्याचे संकेत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिले. सर्वच पोलीस ठाण्यांमधील पेंडिंग अर्ज निकाली काढण्याचं काम तत्परतेनं सुरू आहे. सध्या पाचशेहून अधिक अर्ज निकाली काढण्यात आले असून उर्वरित अर्ज पंधरा मार्चपर्यंत संबंधितांची बाजू ऐकून घेऊन निकाली काढण्यात येतील असंही पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सांगितलं. उत्सवप्रिय असणाऱ्या सोलापूर शहरात रात्रीच अचानक डिजिटल लावले जातात, त्यामुळं शहराचं विद्रुपीकरण होऊन वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. यामुळं रात्री डिजिटल लावण्यावर निर्बंध आणण्यासाठी पोलीस आयुक्तांनी संबंधित सर्व पोलीस ठाण्याच्या अधिकारी, कर्मचारी आणि रात्रगस्तीच्या पथकांना प्रभावीपणे रात्रगस्त राबवण्याच्या सूचना दिल्या आहेत. डिजिटल लावताना कोणी आढळून आल्यास त्यांची कसून चौकशी करण्याच्याही सूचना पोलीस आयुक्तांनी दिलेल्या आहेत.
पोलीस पब्लिकला जास्ती दिसलं पाहिजे, पोलीस विजिबिलिटी पण वाढलं पाहिजे, पोलीसचं काम पण दिसलं पाहिजे. अँड जे स्ट्रीट क्राईम्स आहे, मी जेव्हा पहिला आपल्यासोबत जे चर्चा करत होतो तेव्हा पण this has been my priority. Street crimes महिला सुरक्षाबद्दल किंवा महिला विरुद्ध जे गुन्हे आहेत त्यावर तातडीने लक्ष देऊन तुरंत त्वरित कारवाई व्हायला पाहिजे. या दृष्टीने कारवाई सुरू आहे आणि डॉक्युमेंटेशन आणि योग्य फॉलो हे सगळं केलं तर नक्की चांगला रिझल्ट आम्हाला मिळेल.
तत्पूर्वी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनीष केत यांच्या हस्ते पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी क्राईम असोसिएशनचे अध्यक्ष अमोल व्यवहारे, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे सचिव सागर सुरवसे, क्राईम रिपोर्टर असोसिएशनचे माजी अध्यक्ष अनिल कदम यांच्यासह सर्व पदाधिकारी आणि प्रसारमाध्यमातील प्रतिनिधी उपस्थित होते.